आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
नमस्कार माझ्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एकवीसशे रुपये लवकरच मिळणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणजेच आपले अर्थमंत्री अजितदादा पवार हे म्हणाले आहे की लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये सुरू करू. आता नाही, पण लवकरात लवकर त्यांना एकवीसशे रुपये देण्यासाठी आम्ही संकल्प करणार आहोत. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.